महात्मा ज्योतिबा फुले येथे विपश्यना केंद्राच्या कामाचा आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते शुभारंभ. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले नगर या ठिकाणी विपश्यना केंद्र बांधणे या कामाचा शुभारंभ आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या शुभ हस्ते तक्षशिला बुद्ध विहार, महात्मा ज्योतिबा फुले नगर, मोगलाई या ठिकाणी संपन्न झाला. निव्वळ भपकेबाज कार्यक्रम न घेता धुळे शहरातील सर्व घटकांचे सर्वांगीण विकासाचे ध्येय डोळ्यासमोर असल्यानेच विपश्यना केंद्रासारखा अभिनव प्रयोग राबविता आल्याचे प्रतिपादन आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी कार्यक्रमाप्रसंगी व्यक्त केले. मोगलाई तक्षशिला बुद्धविहार, महात्मा ज्योतिबा फुले नगर येथे बुद्धविहार मंडळाचे अध्यक्ष आनंदा उशिरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या कार्यक्रमात आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी आपल्या भाषणात सांगितले की, मी निवडून आल्यानंतर शहरात समस्यांचा मोठा पाढा होता. ही एक प्रकारे मनपातील सत्ताधारी आणि पूर्वाश्रमीच्या लोकप्रतिनिधींच्या अकार्यक्षमतेची पावती होती. त्यामुळे मला शहरातील नागरिकांच्या प्रश्नाबाबतीत चिंतन करावे लागले आणि त्यातून समस्यांची सोडवणूक करण्याचा मार्ग प्रशस्त झाला. निव्वळ रस्ते, गटारी, कुंपण भिंत, उद्यान, पथदिवे यासारखी कामे करून चालणार नाहीत, तर शहराचा बौद्धिक चेहरा बदलण्यासाठी अभ्यासिका विपश्यना गृहाची निर्मिती करणे आवश्यक आहे. म्हणून शहरात दोन विपश्यना केंद्र आणि चार अभ्यासिका मंजूर करून आणल्यात आणि आज त्या प्रत्यक्षात कार्यान्वित असल्याने विशेष आनंद होत असल्याचे त्यांनी प्रतिपादन केले. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी ॲडव्होकेट विलास झालटे, इंजिनियर अविनाश थोरात, ॲडव्होकेट मधुकर भिसे, सलीम शहा, माजी नगरसेवक नासिर पठाण, गनी डॉलर, सईद बेग, येशू तायडे, आनंद लोंढे, साहेबराव लोंढे, किसन बागुल, हरिश्चंद्र लोंढे, देवीदास जगताप, प्रभाकर खंडारे, गुलाबराव लोंढे, निजाम सय्यद, बी you Wagh, Madhukar Nikum, Sharad Vende, Sanjay Ahire, Ishwar Khairnar, Jetwan More, Pyarelal Pinjari यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आनंद सैंदाने यांनी केले, तर आभार रवी नगराडे यांनी मानले. यावेळी नगराडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी भगवान बागुल, चंद्रकांत बागुल, ईश्वर जाधव, चंद्रकांत लोंढे, विलास भामरे, देवीदास गोडसे, तेजस उशिरे, रसिक भामरे, योगेश बिराडे, यतीन सरदार, मुकुंद भामरे, सचिन अहिरे, कुणाल अहिरे, गौतम बिराडे, अरिहंत सरदार, शुभम भामरे, अविनाश शिरसाट, यश पवार, रोहित निकम, शुभम अहिरे, शुभम नेरकर, विशाल केदार, रवींद्र वाघमारे, नितीन बागुल, अमोल भामरे आदी पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले.
मंडळाच्या वतीने त्यांचं देखील स्वागत करण्यात येत आहे.
या ठिकाणी सर्व महिलांचं आगमन झालेलं आहे. सर्व उपस्थितांना मी विनंती करतो की त्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे, कारण बाबासाहेबांची लेक, बाबासाहेबांची प्रतिमा घेऊन स्वाभिमानाने बाबासाहेबांचा जय जयकार करत या ठिकाणी आगमन होत आहे. याचा मनस्वी आनंद आम्हाला होत आहे. आजच्या दिनी या प्रसंगी हा ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार बनण्याकरता, या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार बनण्या.
विभागासाठी कमीत कमी चाळीस पन्नास कोटी रुपये रस्त्यांसाठी आणले. साहेबांनी हिंदू मंदिरं असतील त्यांच्या त्यांचे वॉल कंपाऊंड केले. बुद्ध विहार म्हणजे आता आपलं हे पहिलं विपश्यना केंद्र आहे, दुसरं पुन्हा वाडी भोकर येथे एक बुद्ध विहार पन्नास लाख रुपये त्यांना देखील दिला अजय चव्हाण यांच्याकडे. आणि त्याच्यानंतर पाच कोटीचं अवदान येथे देखील बुद्धविहार त्यांनी साकारण्याचा हे केलेला आहे, संकल्प केलेला आहे. आणि मस्जिद मस्जिद असेल, कब्रस्तान असतील, अशा बहुतेक ठिकाणी साहेबांनी म्हणजे असा कुठलाही प्रवर्ग जो आहे तो साहेबांनी वंचित ठेवलेला नाही. आणि म्हणून साहेबांचं जे काम आहे ते काम एकदम अगदी जोमाने चालू आहे आणि त्या कामाला आमच्या शुभेच्छा आहेत साहेब. आणि याच्या पुढे राहिलेले कामं तुम्ही भरभराटीने करावे अशी आम्ही अपेक्षा करतो. वार्षिकला हे लोक तर ते आता गावाइथे तिथूनच म्हणतायत की पुन्हा साहेबांना आम्ही पुढच्या पंचवार्षिकला निवडून देऊ. बरं का साहेब, तुमच्या कामाची ही पावती आहे. अजून अजून आम्हाला जर अर्धा तास मिळाला असता तर यापेक्षा आणखी डबलची गर्दी, जर हा कार्यक्रम पंचवीस तारखेला राहिला असता, ती तारीख बदलल्यामुळे ही थोडी गडबड झाली. आपण लोकांपर्यंत पोहोचलो, परंतु ते पॉम्पलेट वगैरे जे आहे ते लोकांपर्यंत गेले नाही, कारण की ती तारीख बदलली असल्यामुळे आम्हाला ते वाटता आले नाही. तरी तरी देखील आम्ही प्रयत्न केलेला एक छोटासा, आणि त्या प्रयत्नाला आपण स्वीकारावं अशी आमच्या मंडळातर्फे आम्ही अपेक्षा करतो आणि पुनश्च तुम्हाला शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो.
विकास करणं भाग पडतंय. मंदिर, मस्जिद हे तर केलंच, बुद्धविहारला निधी दिला, ते रस्ते करणं, गटारी करणं, विकास कामं करणं हे लोकप्रतिनिधी प्रतिनिधीचं कर्तव्य आहे. परंतु आमदार साहेबांच्या.
मी आपल्या भाषणाची सुरुवात करतो की जात पात के भ्रम में हम इंसान कहाँ आ बैठे, जात पात के भ्रम में हम इंसान कहाँ आ बैठे, अरे हमसे तो परिंदे अच्छे जो कभी मंदिर पे जा बैठे, कभी मस्जिद पे जा बैठे.
मित्रांनो, आपल्याला सांगू इच्छितो की मी कुठल्या मोठ्या घराण्यात नाही, तर एक साधारण घराण्यात जन्माला आलेलो आहे. इथे माझे मित्र, माझे बालपणाचे मित्र बापू बाविस्कर कुठे गेले? बापू बाविस्कर. मी चंद्रमणी चौक, वडजई रोड, शिवाजीनगर ह्या परिसरात माझा जन्म झाला आणि मला जे आमचे सामान्य लोक आहेत त्यांची काय काय समस्या असते, त्यांना काय काय प्रॉब्लेम्स आहे त्याची पूर्णपणे जाणीव आहे आणि ते सर्व गोष्टी मी लक्षात ठेवता आमदार झाल्यानंतर पहिले तर मी नगरसेवक झालो. नगरसेवक झाल्यानंतर तेव्हा नगरपालिका होती, महानगरपालिका अस्तित्वात आली नव्हती, त्यावेळेस मी पहिल्यांदा नगरसेवक झालो. नंतर महानगरपालिका अस्तित्वात आल्यानंतर परत नगरसेवक झालो आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने शहराचा उपमहापौर झालो. उपमहापौर झाल्यानंतर मी शहराची जी खिदमत केली आणि जे चांगले कार्य केले त्यामुळे मी आपल्या सर्वांच्या सहकार्याने आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने ह्या शहराचा आमदार झालो. आमदार झाल्यानंतर आनंद भाऊ आपल्याला, अप्पासाहेब आपल्याला सांगू इच्छितो की आमचा पहिला अधिवेशन नागपूरला होता, हिवाळी अधिवेशन. आम्ही निवडून आल्यानंतर आम्ही नागपूरला गेलो. तिथे गेल्यानंतर सर्व अगोदर मी पहिले दीक्षाभूमीवर जाऊन बाबासाहेबांना अभिवादन केला आणि दुसऱ्या दिवसापासून माझ्या कामकाजाची सुरुवात आम्ही केली. आता आपण बघितलं असेल, आमचे भाऊ, आमचे बंधू सिद्धार्थांनी माझ्या कार्यबाबत आपल्याला सांगितलं आणि ते तर मी आपला कर्तव्य समजून आपले कार्य करतो आहे. पण याच्या पहिले जेवढे लोकप्रतिनिधी झाले त्यांनी खरंच आपल्या लोकांवर, आपल्या समाजावर अन्याय केलेला आहे. त्यांनी कधीच वंचितांवर लक्ष दिलेलं नाही. आपण बघा, मी आमचे जेवढे वस्ते आहे तिथे लाईट, गटार, रस्त्यांची व्यवस्था करून दिलेली आहे.
आता आमची एक आदिवासी वस्ती आहे तीन ठिकाणी शहराच्या, एक जमनागिरी भिलाटी, तसेच आपला बिलाडी रोडवर आदिवासी वस्ती आहे, अनवर नाला काठी एक आदिवासी वस्ती आहे. तिथे आजपर्यंत कोणी लोकप्रतिनिधींनी काम केले नाही, पण त्या लोकांसाठी सुद्धा मी ठक्कर बाप्पा ह्या योजनेतून दोन कोटी रुपये मंजूर करून आणले आणि तिथे पण चांगले रस्ते, चांगला त्यांना प्यायला पिण्यासाठी पाणी आणि लाईटची व्यवस्था करून दिलेली आहे. आणि यापुढेही आता आमचे बंधू आनंद भाऊंनी सांगितलं की आपण खासदारकी लढवावी, पण मला खासदारकी लढण्यात काही रस नाही. मी इथेच चांगला आहे, इथेच मला राहू द्या आणि आपला सर्वांचा आशीर्वाद आणि सहकार्य माझ्यासोबत राहू द्या अशी इच्छा व्यक्त करतो. मोगलाई परिसर येथे फुले कॉलनी येथे फुले नगर इथे एक विपश्यना केंद्राचा कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी आमचे ह्या परिसरातील रहिवासी आमचे मित्र रविभाई नगराळे, तसेच आमचे तसेच आमचे मार्गदर्शक हरिश्चंद्र अण्णा लोंढे व अनेक कार्यकर्त्यांनी ह्या कामासाठी माझ्याकडे मागणी केलेली होती आणि त्यानिमित्ताने मी सामाजिक न्याय विभागातून या कामासाठी एक कोटी रुपये मंजूर केलेले होते आणि त्या कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. यावेळी माझ्यासोबत आमचे नगरसेवक नासिर पठाण, सईद बेग, नगरसेवक गनी डालार, कैसरभाई पेंटर, सलीम सेठ, छोटू हाजी मच्छीवाले आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
आमदार साहेब, तुम्ही जिल्ह्याचा
आहे म- मला शहरातच राहू द्या, कारण शहरात खूप काम करायचे आहे. आता एवढे काम करून सुद्धा मला असं वाटतो की अजून मला खूप काही करायचं आहे. एका उर्दू शायरचा एक शेर आहे की हजारों ख्वाहिशें ऐसी कि हर ख्वाहिश पे दम निकले, बहुत निकले मेरे अरमान लेकिन फिर भी कम निकले.
ओवैसी साहेबांनी सांगितलं.
हे बरोबर आहे. असदुद्दीन ओवैसी साहेबांचा जर आदेश आला की धुळे अ, लोकसभा मतदारसंघातून एम I एमची सीट उभी करायची आहे, तर आम्ही नक्कीच जोमाने काम करू आणि जे काही उमेदवार ठरतील त्याचा आम्ही प्रचार जोरात कर करू.